देता का हो बाई काही?
नाही, फोन नाही माय, कुपन नाही, फुपन नाही हो बिचारी. आणि काय तुले देऊ बाई?
100 रुपया तरी देव बाई हो.
माय काय नव्हतं, पण आता मग काय जुलमाने देऊन राहिलो बिचारे तुले हो बाई हो.
अ बाई, देता का हो काही?
कोण होस हो बाई तू? काय भीक मागून राहिली काय?
दे ना हो बाई, एखादा रुपया असन तर.
ओ बाई, मी एक व्यापारी हाय, व्यापाराचा धंदा करत असते. मी अशी कोणाले फुकटात नसतो देत. कोणी मले दिलं तरच मी देत असतो.
अहो, मीच तर भिकारी आहो बिचारे, तर तुला काय देऊ माय?
बरं बरं, हे एक फुल घे.
माय, हे एवढ्या मोठ्या गावात आली बाई, हे 1 रुपयाशिवाय, ह्या एका फुलाशिवाय काहीच भेटलं नाही रे देवा. काय माझी जिंदगी आहे रे बापा. हे एक फूल आणि हे 1 रुपया, म्हणजे देवानं मला काहीतरी संदेश दिलाच असन बहुतेक. फुलं, फुलं घ्या फुलं. अ बाई, घेता का पूजासाठी फुलं?
केवढ्याचे आहे बाई फुलं?
हे बेल आणि हे फुलं 5 रुपयाचं आहे.
घे ना मग.
घ्या.
हे घे 5 रुपये.
फुलं, फुलं घ्या फुलं. ओ आजीबाई.
केवढ्याचे आहे?
5 रुपयाचं आहे बाई बेल आणि फुल.
पण तेवढे पैसे नाही बाई मापाशी हो बाई.
रुपयाचंच घे. चल बापा, आली. फुलं घ्या फुलं, फुलं.
निघालाच नाही का कामाला बाया घरातून? अ बाया हो, चला ना लवकर लवकर, किती उशीर करता?
काय? हे तर तेच बाई होय, मला एक फुल दिलं होतं या बाईनं. बोलू दे हिच्या सोबत मला. ओ बाई, मला ओळखलं का तुम्ही?
नाही, मी नाही ओळखलं तुला.
ओ बाई, तुम्ही मला ओळखलं नाही? मी भीक मागणारी. तुम्ही मला एक फुल नव्हतं दिलं गुलाबाचं?
अरे हो हो, तू मला पैसे मागितले होते, मी तुला फुल दिलं होतं. आता फुलं पण विकतं का हो बाई तू?
हो, तुम्ही ते फुल दिलं म्हणून तर मला आयडिया आली, तर आता मी फुलाचा धंदा करत आहे. आता घरोघरी फुलं नेतो ना मी. आता मला भीक मागायची गरज नाही. आता घरोघरीच फुलं मावाले 5-5 रुपयाचे खपू राहिले. पुऱ्या गावात मावाले फुलं असे खपते ना, तर 400-500 रुपये होते म्हणलं रोजचे मावाले.
हो का? छान बाई, असंच प्रगती करत जा. एक दिवस की नाही तू फुलाची व्यापारी सुद्धा बनू शकतं.
खरंच का जी? आता माझा विचार काय आहे का, रोडवर म्हणलं आता मस्त फुलाचं एक दुकान टाका. आता मावाली बाई तुमच्यामुळं किस्मतच बदलून गेलं. हे घ्या, तुम्ही मला त्या दिवशी म्हणलं होतं ना, मले कोण दिलं तरच मी देतो. हे घ्या माझ्या इकडून, माझ्या इकडून म्हणजे मी फुकट नाही देत तुम्हाला, त्याचे पैसे लागतात मला. फुल घ्या आणि 5 रुपये द्या.
आता झाली तू खरी व्यापारी.